Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. वर्ध्याचे पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांनी अंमली पदार्थ बाळगणारे तसंच विक्री करणाऱ्या गुन्हेगारांवर धडक कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगानं दिनांक 4/7/2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखा वर्धा येथील पथक पोलीस स्टेशन वर्धा शहर परिसरात अवैध धंद्यांवर कारवाई करता पेट्रोलिंग करीत असताना त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून वर्धा रेल्वे स्टेशन गेटसमोरील वर्धा ते सावंगी मेघे रोड लगत असलेल्या दयासागर अंडा स्टॉल दुकानाजवळ सापळा रचून NDPS act अंतर्गत कारवाई केली असता यातील आरोपी नामे सूरज शंकरसिंग चव्हाण, वय 27 वर्ष, राहणार बंगाली कॅम्प, हनुमान मंदिराच्या मागे, इंदिरानगर रोड, चंद्रपूर, हल्ली मुक्काम AM मॉलच्या मागे, बेसाटी पॉईंट. विजय नामदेवराव दुधकवरे, वय 33 वर्ष, राहणार मोहन कलसे यांच्या घराजवळ, इंदिरानगर, आर्वी नाका, वर्धा हे आरोपी नामे यश सुरेश बेमाल, वय 28 वर्ष, राहणार सावंगी मेघे, राजूनगर, देवळी रोड, वर्धा व अमीर नाशिर खा पठाण, राहणार इंदिरानगर, आर्वी नाका, वर्धा यांच्या सांगण्यावरून रेल्वेनं ओडिसा इथं गेले. तसंच तिथून त्यांनी आरोपी मदन शाह नावाच्या इसमाकडून गांजा अंमली पदार्थ खरेदी केला. तसंच तो दोन सुटकेसमध्ये भरून वर्धा रेल्वे स्टेशन इथं परत आले. सदरचा गांजा घेण्याकरता आरोपी यश बेमाल व अमीर पठाण हे सुद्धा घटनास्थळी त्यांच्या कारनं हजर झाले. आरोपी अमीर पठाण यास पोलिसांची चाहूल लागताच त्यानं त्याच्या ताब्यातील एका पांढऱ्या रंगाच्या मारुती स्विफ्ट कारसह पळून पसार झाला. उर्वरित तिन्ही आरोपितांना ताब्यात घेऊन जप्ती पंचनामा कार्यवाही करून आरोपितांच्या ताब्यातून निव्वळ गांजा अंमली पदार्थ 20.111 किलोग्रॅम, किंमत 4,02,220 रुपये, एक आयफोन मोबाईल किंमत 80,000 रुपये, एक रेडमी कंपनीचा अँड्रॉइड मोबाईल किंमत 10,000 रुपये, एक जिओ कंपनीचा कीपॅड मोबाईल किंमत 3,000 रुपये, दोन सुटकेस किंमत 8,000 रुपये असा 5,03,220 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून सर्व आरोपितांविरुद्ध तक्रार देऊन पोलीस स्टेशन वर्धा शहर इथं सदरचा गुन्हा नोंदवण्यात आला. जप्त मुद्देमाल व आरोपितांना पुढील कारवाईकरता पोलीस स्टेशन वर्धा शहर यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांच्या निर्देशाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा जिल्हा वर्धाचे पोलीस निरीक्षक विनोद चौधरी यांच्या प्रत्यक्ष मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक प्रकाश लसुंते, बालाजी लालपालवाले, पोलीस अंमलदार मनोज धाद्रक, अरविंद यनुरकर, रोशन निंबोळकर, महादेव सानप, पवन पन्नासे, रवी पुरोहित, अक्षय राऊत, विनोद कापसे, अभिषेक नाईक, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा वर्धा व फॉरेन्सिक विभागाचे सहाय्यक फौजदार अनिल साटोने, अजित दांद्रे व पोलीस हवालदार मंगेश धामंदे यांनी केली. केवलदास ढाले, Daksh Police News, Wardha.